याला वेदांतातला प्रसिद्ध दृष्टांत आहे. पहा, तुमच्या गावाजवळ एक गावात यात्रा भरती का? कोण्या गावात?
हो, इथंच
आपल्या गावात यात्रा असती. बरं, काय अडचण नाही. हे गोंडाळ्याचा माणूस रायवाडीत यात्रेला आला. बरं, यात्रेमध्ये मोठे मोठे आरशे आले होते. काय आले होते? आरशे. बरं, जो आला माणूस त्यानं आयुष्यात कधी आरसा पाहिलेला नव्हता. कोणी? जो यात्रेत आला त्यानं काय पाहिलं नव्हतं? आरसा पाहिला नव्हता. आणि तो आला आणि भला मोठ्या आरशात त्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं. आणि ह्याला आरसा माहीत नव्हता, ह्यालाच ह्याचं काय दिसलं? प्रतिबिंब दिसलं. आणि आपली संस्कृती कशी आहे? ओळख असो अथवा नसो, पण नजरेला नजर झाली की आपण काय म्हणतो? राम राम. हो राम राम. हा, ओळख असू नाही तर नसू, आपली संस्कृती राम राम. अहो राम राम, राम राम. हा, म्हणून याने राम राम केला कोणाला? <laughs> याचंच ते प्रतिबिंब. पण ह्याला माहित नाही हे आपलं प्रतिबिंब आहे. ते म्हणला राम राम. आरशातल्याने याला केला राम राम. हा दुकानदाराला म्हणला, दुकानदार पाहुणा लयच माणुसकीच आहे ना, हा ह्याला चहा प्यायला नेऊ का? दुकानदार म्हणला 50 रुपये दे आणि पाहुणा कुठे बी ने. त्याला माल खपण्याशी मतलब. हा, त्याला काय माल खपण्याशी मतलब. गीतेचे श्लोक भागवतात. अहो आता काय सांगावं, एक विद्वान सत्य घटनेवर आधारित आहे बरं हा कार्यक्रम. पंचदशीमध्ये सुंदर प्रमाण आलंय. म्हणजे कुठं?
पंचायत
पंचदशी. सानंदम सदनम सुताच सुधिया कांता मृदू भाषिणी पंचदशीत आलंय म्हण. आता काय सांगावं, माल खपण्याशी मतलब. मग त्यानं तो आरसा पवार महाराज कुठं आणला? घरी आणला आणि घरात आतल्या खोलीत ठेवला. आता हा आरसा आहे आपल्याला माहिती, पण त्याच्या दृष्टीनं कोण आहे? पाहुणा. मग 5-5 मिनिटाला जाऊन बघायचा पाहुण्याचं काय चाललंय. फिरायचा पुन्हा आत जायचा, फिरायचा पुन्हा आत जायचा. तर पाहुणा निवांत होता बिचारा. बायको म्हणली घडी घडी घरात का म्हणून चालले, ह्याला बाहेर जाऊ दे. बायको आत गेली. बरं, याच्या बायकोने बी आयुष्यात कधी आरसा पाहिलेला नव्हता. हिला काय दिसलं?
तेच.
बाई दिसली. बाहेर आली, लागली भांडी आपटायला. सासू म्हणली तुला झालं काय? मग तर रडायला लागली. ओपत का बघा ना पोराची कर्तुक, मी असताना कोण टवडी घरात आणून ठेवली, आणि मी का अशी तशी आहे का, आणि मी का गरीब घरची का, आता मी का मी बी गुट्ट्याची आहे, आता फोन करीन आणि जाईन. आणि आबा बाबा लय उरकाय लागली. सासू म्हणली बाई माझ्या पोराच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणले माझं पोरग तसं नाही, बघा म्हणले जाऊन आतमध्ये काय येतं. म्हातारी का टिटिकीत गेली? बरं, म्हातारीने आयुष्यात कधी आरसा पाहिलेला नव्हता.
आता म्हातारीला काय दिसलं? म्हातारी. ते म्हातारी त्या म्हातारीला म्हणती आरशातल्या, बाई बरे आहेत ना? अय माय बरी आहे ना? बरी आहे का? बरी आहे. आणि म्हातारीनं काठी नसून झोडपून काढली. हाय म्हणली, सख्या मायला कोणी सांभाळी ना म्हणली, माझ्या पोरानं कोणतरी म्हातारी कोथारी निराधार बिचारी आणली आणि तू आळ घेते माया पोरा. दोघीचे भांडणं. सासरा म्हणला तुम्हाला नेमकं भांडाय काय झालं? म्हातारी म्हणायची म्हातारी आहे, आणि सून काय म्हणायची?
बाई.
काय पाठ केलं जशाला तसं लगेच, म्हणजे टवळी म्हणायला पाठ केलं लगेच. म्हातारा म्हणलं मला बघू द्या. बरं म्हाताऱ्याने बी कधी आरसा पाहिलेला नव्हता. झालं शेवट आहे आता. म्हातारा आतमध्ये गेला. आता म्हाताऱ्याला काय दिसलं? म्हातारा म्हणलं राम राम बाबा अमृतराव, राम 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 राम. बरोबर आहे ना अमृतराव ना?
हा.
हा, नाव झालं ठेवलं. राम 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 राम. आणि मग म्हातारं त्या भांडणात उतरलं. म्हातारं म्हणायचं म्हातारे, म्हातारी म्हणायची म्हातारी, सून काय म्हणायची? हा ते तुम्ही जे म्हणले ते. ते तिघाची झुंबड लागली. तेवढ्यात पोरगा आला. आल्या आल्या म्हातारामध्ये, ए भावड्या कोण आहे ते म्हातार? त्याच्यामुळं घरात सणासुदीचा सगळा करकसा लागलाय म्हणले. अय गप्पासा म्हणली, म्हातारा नाही म्हातारी आहे. बरं ऐकून घेईन म्हणले मी तुमच्या दोघांचं. खरं सांगा ती कोण आहे? म्हातारा मला मला आधी बघू द्या पाहुणा कसा आहे. आणि आत गेला आणि पाहुणा बाहेर आणला. म्हातारीनं ओढलं. ते काय म्हातारी, म्हाताऱ्याने ओढलं म्हातारा, ह्यानं ओढलं की पाहुणा, आणि हिनं ओढलं ते जे तुम्ही म्हणले ते. आणि चौघाच्या वडा तानेत आरसा फुटला.
फुटला.
आता म्हातारा आहे का? आता म्हातारी आहे का? आता तरणा आहे का? आणि आता तरणी तरी आहे का? हे भेद कोणी निर्माण केले होते? आरशानं केले होते. आरसा फुटला, भेद संपला. तशी एकदा बुद्धिबाधित झाली की भेद दर्शन संपलं. बुद्धी आहे तोपर्यंत भेद आहे. सद्गुरू काय करतात? बुद्धी भेदाचा आरिसा आणि तया हातोनी पडिला विरेशा. की तात्पर्य काय? संताचा सहवास आमच्या जीवनात झाला आणि त्याने आमची बुद्धी पारमार्थिक बनवली. थोडं प्रक्रियेनं सांगतो मला, लय गोड. आमच्या डोक्यात संसार अज्ञान भरलं होतं. कसं होतं? आत्मस्वरूपाच्या विस्मृतीची आपली निद्रा चालू होती. 4-5 ओव्या सांगतो, ओव्या ऐकायची सवय ठेवा. अविद्येची अनिदा, विश्व स्वप्नाचा धांदा, भोगीत होता प्रबुद्ध अनादिजो, तो महावाक्याचे नि नावे, गुरुकृपेचे नि थावे, माता हात ठेविला नवे, थापटीला जैसा. अज्ञानाच्या निद्रेतून संतांनी आम्हाला काय केलं? जाग केलं. आणि आम्हाला जे अज्ञानाच्या निद्रेत आम्ही संसाराचा भोग भोगत बसलो होतो, संतांनी आम्हाला ते संसारातून काढलं आणि परमार्थ बुद्धीत आणून.
ठेवलं, इथं आणून ठेवलं. कसं केलं? आता अशा दुसऱ्या ओव्या आहे का? अगा ज्ञानाची अनिदा जो घोरत होता बदबदा, गोंड झोपला होता म्हणले. अज्ञानाची अनिदा आणि जो घोरत होता बदबदा. मग सद्गुरूच्या कृपेने केलं काय की तो स्वस्वरूपी प्रबुद्धाचे इला की आता स्वरूपाच्या ठिकाणी तो काय झाला? जागा झाला. आता जागा झाल्यावर काय झालं? आता बुद्धिभेदाचा आरिसा तया हातोनी पडिला विरेशा की तो प्रतिमुखा भासा मुकला तो. ही जी बुद्धी आहे ना, भेदाचं दर्शन घडवणारी. पहा तुम्ही, माणूस जेव्हा झोपतो तेव्हा कोणताच भेदाचं दर्शन नाही. निदिली असे जेशी साप तैशी उर्वशी. पण एकदा माणूस जागा झाला आणि बुद्धी जागी झाली, लगेच ती बुद्धिमते तू भोगता आहे हे भोग्य आहे, तो दृष्ट आहे हे दृश्य आहे. द्वैत कोण निर्माण करते? ही बुद्धी. पण झालं काय, त्या सद्गुरूने स्वरूपाच्या स्थितीवर आणून ठेवल्यामुळे, अज्ञानाची निद्रा घालवल्यामुळे आता बुद्धी भेदाचा आरसा हातून पडिला विरेशा. भेदाचं दर्शन घडवणाऱ्या बुद्धीचा आरसा काय झाला? फुटला. मग जिथं आरसाच फुटला आता तिथं प्रतिमुख दिसल का? द्वैत दिसल का? दिसणार नाही. द्वैत कुठपर्यंत आहे? बिंबन प्रतिबिंब कुठपर्यंत आहे? आरसा होता म्हणून आरसाच फुटला, आता बिंबही नाही आणि प्रतिबिंबही नाही. तो प्रतिमुखा भासा मुकला तो. आता प्रतिमुख भास संपला, द्वैत संपलं. पुढची ओवी लय गोड आहे. 8 तासावर आलंय आपलं. 8 तासावर आलंय. डायरेक्ट शेवटचं चरण म्हणायचं, उरकायचं. आता काळजी नका करू. ऐका, शेवटची ओवी लय गोड आहे तिथलची. आता बुद्धिभेदाचा आरसा फुटला, आता देहांकाराचा वारा आणि वाजो ठेला विरा. आता देहबुद्धी राहिलीच नाही म्हणे त्याची. त्याचे फायदे काय आता ते सांगत नाही. देहांकाराचा वारा वाजो ठेला विरा, आता आत्मविची सागरा जीवेश आहे. आता देहबुद्धी गेली आणि ते देवबुद्धीमध्ये निमग्न झाला. हे आपल्या जीवनात केलं कोणी? संतांनी केलं. आले संत पाय ठेविती मस्तकी, परिणामतः इहलोकी सरता केलो, परलोकी सरता केलो. दोन्ही अंगानं पहा, इहलोकी सरता केलो जीवनमुक्ती सिद्ध झाली, आणि परलोकी सरता झालो आता विदेह मुक्ती. तस्य प्राणा न उत्क्रामंते तत्रैव अत्रैव समविलीयन्ते. आता आम्हाला गती राहिली नाही.